करडखिरीसाठी गहू हे केले, थोडेसे ओलवले, एक 5-10 मिनिटांनी ते बारीक करते. नैवेद्यासाठी मेथीची भाजी केली, श्रावण घेवडा केला, साधं वरण करून ठेवलं. साराची तयारी झालेली आहे. आता साराला फोडणी, पुरण बारीक केलं, भज्यांचं भिजून ठेवले आहे. कोशिंबीरीची तयारी करायची, पोळ्या आणि भजे राहिले, बाकी सगळं स्वयंपाक होत आलाय. आणि थोडासा नैवेद्यापुरता केसरी भात, बाकी पुरण आहे ते. पंचामृत चटण्या वगैरे झालेल्या आहेत. थोडस नैवेद्यपुरता गव्हाची खीर करते आता. बटाटे उकडवले, सॉरी उकडवले म्हणले मी, भज्यांसाठी बटाटे काप करून ठेवले, कारण आज कांदा लसूण काही चालत नाही भज्यांसाठी. आज एका गॅसवर खेळ चालू आहे आमचा. एका गॅसचं बटन आपोआप खराब झालंय, निघून जाते ते. आता कोशिंबीरची तयारी करते. केसरी भात केलाय, कणिक भिजवून ठेवली, कोशिंबीर, तळण आणि गरम गरम पुरणाच्या पोळ्या मेहून आले. मेहून म्हणजे आज माझ्या बहिणीची मुलगी, सून आणि जावई आणि भाचा आणि आमचं छोटस पिल्लू अन्विका. घरचं तूप काही जास्त झालेलं नाही, थोडंफार घरचं आणि थोडं हे पुरणासाठी काढते. पुरणपोळीला सहजच तूप नाही असं कधी होईल, त्याशिवाय पोळी छान होतच नाही. एका गॅसमुळे मला लवकर करावं लागला स्वयंपाक. आता काकडी किसून ठेवते, एक एक होत राहतं, कारण आज आमच्या जावयांना लवकर जायचं आहे पुण्याला, त्यासाठी लवकर नैवेद्य आरती करायची. चला आता सगळा स्वयंपाक झालाय, आता पुरणपोळ्या आणि भजेच राहिले. लगेच नैवेद्य आरती, नैवेद्याच्या पोळ्या केल्या.
बसा बसा प्लीज.
मेहुणचं जेवण झाल्यानंतर आम्ही आईकडे आलो, कारण भावाचा बड्डे होता, त्याला सरप्राईज दिले. अचानक आलो, प्रसाद पण द्यायचा होता दत्त महाराजांचा. आता बघा माझा भाचा गिटार किती छान वाजवतो, ते बघून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खाली रुमाल येतो ना, खाली ना.
छान झाला आहे.